अवकाळीने नुकसान झालेल्या फळबागांची आमदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडून पाहणी. दोन चार दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे मोहोळ तालुक्यातील पापरी, येवती, काणेरी, खंडाळी आदी गाव शिवारातील विविध पिकांना जोरदार फटका बसला असून यात अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेलेले आहेत. शेती फळबागाचे नुकसान झाले, गुरे मरण पावली असून काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने नुकसान झाल्याची माहिती मिळाल्यामुळे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी नुकसानग्रस्त गावांना भेटी देऊन पाहणी केली आणि ग्रामस्थांना धीर दिला. तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले असून यावेळी सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनोज येलगुलवार, निलेश जरग, कुमार गोडसे, अतुल फराटे, दत्तात्रय कदम, उत्तमराव मुळे, उत्तम कदम, शिवाजीराव भोसले, अजित भोसले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
पूर्ण समजा गावात कोणच राहिलं. द्राक्ष नाही, डाळिंब आणि.